आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना गोपनीय माहिती मिळाली. हीच गोपनीय माहिती दहशतवाद विरोधी पथक अर्थात ए टी एस यांना मिळाली होती. या दोन्ही पथकाच्या ने संयुक्तरित्या कामगिरी करत चार धारदार कोयत्यासह प्रणव उर्फ अमीन तुकाराम बोरसे, वय चोवीस, राहणार अंबड, तसेच सादिक शब्बीर शेख, वय एकवीस, राहणार अंबड या दोघांना सीतापिना ताब्यात घेत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करत पुढील कारवाईसाठी त्यांच्याकडे ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव तसेच दहशतवाद विरोधी पथक नाशिक शहर ए टी एस कडील पोलीस निरीक्षक श्री शेंडे, योगिता जाधव, लवंगे, काझी, सय्यद, कर्डेल, वरकटे, पठाण, गांगुर्डे, नागरे आदींनी केली. ए के पी न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.